उत्तरनगर जिल्ह्याला वरदान ठरणारे भंडारदरा धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचा वेग वाढल्याने आज धरण 50% भरले आहे. निळवंडे धरणात पाणीसाठा जलद वाढण्यास मदत होत असून निळवंडे धरणाचा पाणीसाठा 43% पोहोचला. पाऊस असाच सुरू राहिला तर ही दोन्ही धरण जुलै अखेर पूर्ण क्षमतेने भरतील असा विश्वास आदिवासी नागरिकांमधून व्यक्त होत आहे. मुळा नदीवरील अंबित 191 दलघफूट सर्वप्रथम व तदनंतर पिंपळगाव खांड प्रकल्प 600 दलघफूट, कोथळे 183 दलघफूट, शिरपुंजे 155 दलघफूट असलेले धरण ओव्हरफ्लो झाले. तर कृष्णावंती नदीवरील वाकी जलाशय 102 दलघफूट व प्रवरा नदीला मिळणाऱ्या टिटवी शिवारातील 303 दलघफूट क्षमतेचे टिटवी लघुबंधारा पूर्ण क्षमतेने भरून ओव्हरफ्लो झाल्याने ओसंडून वाहत आहे. हे पाणी पुढे प्रवरेवरील निळवंडे धरणात येत असून या धरणात नवीन पाणीसाठा झपाट्याने वाढत आहे. गुरुवारी सकाळी 6 वाजता भंडारदरा धरणाचा पाणीसाठा 5421 दलघफुटावर झाला. गुरुवारी सकाळी 6 वाजता संतापलेल्या 24 तासात भंडारदऱ्याच्या पाणलोट क्षेत्रातील पाऊस मिलीमीटरमध्ये असा आहे. या पावसाळ्यात झालेला एकूण पाऊस आहे. घाटघर 89, रतनवाडी 101, भंडारदरा 75, पांजरे 78. सुमारे एक आठवड्यापासून घाटघर, रतनवाडी, साम्रद, पांजरे या भंडारदऱ्याच्या पाणलोट क्षेत्रातून मुसळधार पाऊस कोसळत असून शेतकऱ्याचे भात आवणीस लवकरच वेग येणार आहे. धरण पाणीसाठ्यामध्ये झपाट्याने वाढ झाल्याने शाखा अभियंता प्रवीण भांगरे, वसंत भालेराव लक्ष ठेवून आहेत.